म्हणून आपल्या भावना दुखावल्या? अजिबात नाही. तुम्हाला माहिती नसेल, पण दिवसातून 5 वेळेला आपण आपल्या देवतेंचा आणि संतांचा अपमान सहन करतो. दिवसातून 5 वेळेला. आपल्याला अरबी कळत नाही म्हणून आपल्याला असं वाटतं चाललंय चाललंय चाललंय. पण ज्या वेळेला अजान निघते त्यावेळेला त्या अजानमध्ये ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, याचा अर्थ काय आहे? अल्लाह के सिवाय इबादत के लायक इस दुनिया में कोई नहीं है. म्हणजे तुमचा वीरभद्र महाराज सुद्धा आणि तुमचा मारुतीराया सुद्धा पूजेच्या योग्यतेचा नाही, असा भोंगा लावून तुम्हाला सांगितलं जातं. और मोहम्मद पैगंबर के सिवा कोई नबी नहीं, म्हणजे कोणताच संत नाही, ईश्वराचा प्रेषित नाही. आमच्या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, आमच्या संतांनी आम्हाला जो परमार्थ शिकवला हा त्यांचा अपमान नाही आहे का? 5 टाइम सांगितलं जातं की अल्लाह के सिवा इबादत के कोई लायक नहीं है. त्यावेळेला आमच्या देवदेवतेंचा अपमान होत नाही का हे तुम्ही सांगा. पण तरीही तो अपमान आम्ही सहन करतो. त्यावेळेला आमच्या भावना दुखवत नाही, त्यावेळेला आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन करत नाही, त्यावेळेला आमचे शब्द तेच असतात, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई और भाईचारा. अरे हम चारा बनने लगे और वो भाई बन गए अभी. आणि मग प्रश्न निर्माण होतो, आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो की भारतामध्ये राहतो?
भारत माता की.
आणि आपल्या संतांवर जर एवढ्या गलिच्छ पातळीवर या लोकांकडून टीका होत असेल तर ती आपण सहन करणं म्हणजे हा सुद्धा एक अन्याय आहे आणि ते सुद्धा एक पाप आहे. ते पाप आपण कदापि सहन करणार नाही. याचं कारण असं आहे, या संत महापुरुषांनीच आम्हाला खऱ्या अर्थाने सन्मार्ग शिकवलेला आहे. आणि स्वतः गुरुवर्य रामगिरीजी महाराज सुद्धा म्हटलेले आहेत की शांतता प्रिय मार्गानेच आंदोलन करावी, कोणाचं अंतःकरण आपण दुखवू नये.
आपला पंथ, आपला संप्रदाय किंवा आपला धर्म हे शिकवत नाही. हा संदेश देणारे गुरुवर्य ramgiri ji maharaj आणि त्यांच्या विरोधात तुम्ही सरतन से जुदा, सरतन से जुदा चे नारे देतात. पण एक लक्षात ठेवा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, 1000 वर्षामध्ये आपल्या या सनातन हिंदू धर्मावर अनेक परकीय आक्रमण झाले, पण या हजारो वर्षापासून आपला धर्म जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त संतांनी केलेलं आहे, बाकी दुसरं कोणी केलेलं नाहीये. तर टीका टिप्पणी करण्यात आली, अवमानजनक वाक्य करण्यात आलं तर आम्ही गप्प बसणार नाही.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर हे प्रकरण तुम्हाला वाढवायचंच असेल, तुम्ही वाढवलंय, तुमच्या हाताने वाढवलंय, आता वाढवायचं असेल, वाढवायचं काही शिल्लक राहिलेलं नाहीये, तुम्ही वाढवलंय कारण सगळ्या ठिकाणी केसेस झालेले आहेत महाराजांना. जोपर्यंत केसेस मागं होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असे चालू राहते. Z+ security गुरुवर्य रामगिरीजी महाराजांना राहील. आणि ज्यांना या मातृभूमीशी प्रेम नसेल, ज्यांना आमच्या संतांविषयी प्रेम नसेल, त्यांच्याशी आमचा कुठलाही आर्थिक व्यवहार होणार नाही. झेरॉक्स मशीनवाला आमचा हिंदू असेल, गॅरेजवाला आमचा हिंदू असेल, किराणा दुकानदार आमचा हिंदू असेल, हा आर्थिक बहिष्कार फळं घेताना आम्ही हिंदूच्या दुकानावर घेणार, पान खाताना आम्ही पान टपरी हिंदूच्या दुकानावर खाणार. आणि हा आर्थिक बहिष्कार टाकण्याची शपथ आज सगळ्यांना घ्यायची आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्याशिवाय ही माणसं, हे लोक सरळ होणार नाही. आणि म्हणून या प्रस्तावनेच्या माध्यमातून मी एकच सांगतो की आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गाने बोलत आहोत, बोलत राहू. परंतु गुरुवर्य महाराजांच्या बद्दल जसं तुम्ही म्हणले ना, गुस्ताखे नबी की एक ही सजा सरतन से जुदा, तो मैं भी कहता हूं मेरे भाई, गुस्ताखे गुरु की एक ही सजा, आगे का आप बोलो.
जय श्रीराम.